हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एकोणतीस सप्टेंबर आणि तीस सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहूयात. तर क्षमता निर्माण व मानव संसाधन विकास योजना वैद्यकीय औद्योगिक संशोधन परिषद ही संस्था चालवते. पुढे पाहूया. हरियाणा सरकारने सरकारी शाळांमधील इयत्ता सहावीच्या शिक्षकांसाठी खेळ यात्रा हे पाठ्यपुस्तक सुरू केले आहे. भारताच्या instant payment system network U P आयमध्ये सामील होणारा कतार देश आठवा देश बनला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानातील बांसवाडा येथे अणुशक्ती विद्युत निगम लिमिटेडच्या माही बांसवाडा बांसवाडा अणुऊर्जा प्रकल्पाची पायाभरणी केली. पुढे पाहूया. संयुक्त अरब अमिरातीने दोन हजार पंचवीसमध्ये Dubai World Congress for Self Driving ट्रान्सपोर्टमध्ये त्यांचे पहिले सॉव्हरेन मोबिलिटी क्लाउड लॉन्च केले. आंतरराष्ट्रीय पर्यावरण आरोग्य महासंघाच्या नेतृत्वाखाली दरवर्षी सव्वीस सप्टेंबर रोजी जागतिक पर्यावरण आरोग्य दिन साजरा केला जातो. पुढे पाहूया. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंती दिनी हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी दीनदयाळ लाडो लक्ष्मी योजना सुरू केली. पुढे पाहूया. भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी पेंग्विन रँडम हाऊसने प्रकाशित केलेले व्हाय the constitution matters हे त्यांचे पहिले पुस्तक लिहिले आहे. रशियाने दोन हजार तीसपर्यंत बंद इंधन चक्रसह जगातील पहिली अणुऊर्जा प्रणाली सुरू करण्याची घोषणा केली. आयुष मंत्रालयाने दहाव्या आयुर्वेद दिनानिमित्त गोव्यातील अखिल भारतीय आयुर्वेद संस्था येथे प्रयास एकात्मिक न्यूरो पुनर्वास केंद्राचे उद्घाटन केले. पुढे पाहूया तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर कर्नाटकातील बिदर जिल्ह्याला जलशक्ती अभियान कॅच the rain अंतर्गत जलसंचय जनभागी जनभागीदारी पुरस्कार मिळाला. पुढे पाहूया. दरवर्षी सत्तावीस सप्टेंबर रोजी जागतिक पर्यटन दिन साजरा केला जातो. हा संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यावरण सॉरी जागतिक पर्यटन संघ संघटनेचा एक उपक्रम आहे, जो एकोणीसशे ऐंशीमध्ये सुरू झाला होता. दोन हजार पंचवीसची थीम आहे पर्यटन व शाश्वत परिवर्तन ही आहे. तर दोन हजार एकवीसची थीम पर्यटन व शांतता ही होती.
पुढे पाहूया, राजस्थान केंद्रीय विद्यापीठ संस्थेने मातीकरण तंत्रज्ञानाचा वापर करून थारच्या वाळवंटात गहू लागवडीचा पहिला यशस्वी प्रयत्न केला. पुढे पाहूया, बारावी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद देहरादून येथील दून विद्यापीठात आयोजित करण्यात आली होती. ओडिसातील भुवनेश्वर येथे दुसरी राष्ट्रीय मध्यस्थी परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. पुढे पाहूया, दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर रोजी जागतिक हृदय दिन साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम थीम आहे एक ठोकाही चुकवू नका ही आहे. तर दोन हजार चोवीसची थीम होती कृतीसाठी हृदय वापरा. चला तर मग फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.